अमरावती शहरातील संजय गांधीनगर परिसरातील काही दिवसांपूर्वी निवी येथे निलेश दंदे यांच्या पाच वर्ष वयाच्या बालिकेचा शेजारच्या घरावर खेळत असताना वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला होता तर वंशिका लोणकर नावाची बालिका वीज पडल्यानं जखमी झाली होती बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून मृत निवीच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांचा धनादेश वितरित केलेला आहे तर निलेश दंदे यांची लहान मुलगी आणि वंशिका लोणकर या दोन्ही मुलींच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी ही रवी राणा यांनी घेतली आहे आमदार रवी राणा यांनी तातडीनं मदत मिळवून दिल्याबद्दल निलेश दंदे यांनी आमदार रवी राणा यांचे आभारही मानले आहेत जो परिसर आहे अत्यंत मोलमजूर करून श्रम करून या भागात नागरिक राहतात ते जे आपल्या सगळ्या लहान लहान मुलांसोबत स्वतःची लहान शाळेत जाणारी मृत्यू होती जेव्हा ते गच्चीवर खेळायला गेली तेव्हा अचानक वीज पडल्यामुळं ते दुर्घटनेमध्ये आपल्यामधून निघून गेली त्या कुटुंबाला नेवी धंदे यांची जे आई वडील आहे वडील जे आहे ते मोजबी करतात आणि आपल्या कुटुंबाचं पालन करतात त्यांना चार लाख रुपयाच्या शासनाच्या वतीनं आपण या ठिकाणी नेहमी धंदेच्या अपघाती या मृत्यूमुळं त्या कुटुंबाला आपण मदत करतोय तो चेक देण्यासाठी मी आलेला आहे कारण की आज अशी घटना होऊ नये पण अचानक वीज पडल्यामुळं ही दुर्घटनेमध्ये तिचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यू झाल्यामुळं आज त्यांना चार लाख रुपया कुटुंबाला मदत करत आणि मला असं वाटते की त्यांच्या कुटुंबामध्ये आज हे संकट आलेलं आहे आणि हे संकट न भरून करणार आहे पण तरी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून एक चार लाखाची मदत आपण शासनातर्फे यांना करत